लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
भोकरदन तालुक्यातील पारध- पद्मावती रोडवर ट्रक आणि दुचाकीचा अपघात. ट्रक दुचाकी अपघातात पती ठार, पत्नी गंभीर जखमी. बातमी आहे भोकरदन येथून. जालन्याच्या भोकरदन तालुक्यातील पारध- पद्मावती रोडवर शेतातून घरी परत जाणाऱ्या पती पत्नीच्या दुचाकीला ट्रकने धडक दिल्याने पती ठार तर पत्नी गंभीर जखमी झाली आहे. गुरुवारी दुपारी चार वाजेच्या सुमारास सदर अपघात झाला. भोकरदन तालुक्यातील वाल सावंगी येथील शेतकरी पती पत्नी शेतातून दुचाकी क्रमांक एम एच अठ्ठावीस ए क्यू पस्तीस पंचवीस वरून जात असताना दुचाकीला भरधाव वेगात आलेल्या ट्रक क्रमांक एम एच वीस ई जी साठ एक्केचाळीस याने धडक दिली. या अपघातात दुचाकीवरील अशोक किशन शेवाळे वय पासष्ट हे ठार झालेत, तर पत्नी सुगंधाबाई अशोक शेवाळे वय वर्ष साठ या गंभीर जखमी झाल्यात. या प्रकरणी पारध पोलीस ठाण्यात ट्रक चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया रात्री उशिरापर्यंत सुरू होती. रिपब्लिकन वार्ता, भोकरदन तालुका प्रतिनिधी शेख नासीर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.